आज धुलीवंदनाच्या निमित्तानं मी आंबेजोगाईकरांना, मित्रपरिवारांना, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा आनंदाचा श जो सण आहे, आपल्या समाजातील सर्व लोक साजरा करतात आणि या निमित्तानं एकमेकावरचं प्रेम वाढतं, बंधुभाव वाढतो आणि असंच आपला समाज एकोप्यानं हे आपले धर्म धर्मातले सण स सगळ्यांनी सा आनंदानं साजरे करावे, एकमेकावर प्रेम वृद्धिंगत करावं आणि आपली कटुता कुठंतरी एकमेकामध्ये असेल तर या निमित्तानं संपवावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि हा सण ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आपण सगळ्यांनी आनंदानं साजरा करा करावा आणि प्रतिभा इलेक्ट्रिकल इंजिनियर्स आणि परिवार यांच्यातर्फे मी आपला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.